लक्षवेधीसाठी आर्थिक उलाढाल होता, हा जो एक आरोप किंवा कुजबूज आहे त्यात कितपत सत्य आहे?
नाही साहेब, असं कधीच होत नाही. सगळ्या पद्धती या ऑनलाईन पद्धतीने असतात.
बरं.
यामध्ये प्रत्येक आमदार अनेक प्रश्न टाकतो, प्रत्येक आमदाराचे प्रश्न लागतात.
हम्म.
फक्त एवढं आहे की त्याला फॉलोअप तुम्हाला घ्यावा लागतो.
हम्म. बरं.
जर तुमचा सेक्रेटरीचं काम जर सेक्रेटरीनी केलं नाही आणि मग तुम्ही जर म्हणाल की आता
हम्म. लक्षवेधीच्या वेळी अनुपस्थित राहणं, प्रश्नाचं उत्तर न घेणं, असे बरेच पुढचे त्याला फाटे फुटतात. मग
मला वाटत नाही साहेब. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये आमदार, खासदार, लोकनेत्यांचं एक स्थान आहे, एक महत्त्व आहे.
हम्म. हम्म. हम्म.
प्रशासनाचं एक स्थान आहे, एक महत्त्व आहे.
हम्म.
विधिमंडळाचं एक वेगळं स्थान या प्रशासनामध्ये आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे विधिमंडळामध्ये बसलेले अधिकारी, एक सचिव दर्जाचे लोक किंवा मुख्य सचिव दर्जाचे लोक किंवा डेप्युटी सेक्रेटरी हे एक त्यांच्या पद्धतीमध्ये काम करत असतात.
हम्म. हो. हम्म.
त्यामुळे मला वाटत नाही अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचा अपेक्षाभंग किंवा हक्कभंग या विषयामध्ये होतो.
बरं.
मी स्वतः हक्कभंग समितीचा अध्यक्ष आहे, त्यामुळे मला माहिती आहे अशा प्रकारच्या असतात तर अनेक तक्रारी आमच्याकडे आल्या असतात.
होय.
परंतु जसं मी मगाशी म्हटलं की ते पास देणं, आमदारांनी जबरदस्ती पास घेणं, या काही गोष्टीला आपल्याला सुधारणा करावी लागेल हे मान्य.
हम्म. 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 तुम्ही हक्कभंग समितीवर विषय काढला. सुषमा अंधारे, संजय राऊत, कुणाल कामरा, कधी बोलणार आहात तुम्ही?
नाही, संजय राऊतांची केस ते राज्यसभेचे सदस्य असल्यामुळे ती क्लोज करून आम्ही राज्यसभेकडे पाठवली. त्याचा अधिकार राज्यसभेच्या हक्कभंग समितीला आहे.
बरं. हम्म.
सुषमा अंधारेंना आणि कुणाल कामराजींना मी नोटीस पाठवली, त्याच्यावर त्याचा रिप्लाय आला.
हम्म. हम्म.
त्या रिप्लायवरती पुन्हा आम्ही रिप्लाय त्यांना दिलेला आहे, कारण त्यांनी जो रिप्लाय दिला तो आम्हाला मान्य नाही.
बरं. बरं.
त्यामुळे निश्चितपणे राज्याच्या एका नेतृत्वाचं, मुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीचं किंवा उपमुख्यमंत्री असलेल्या माणसाचं, एका पक्षप्रमुखाचं अशा प्रकारे जर टीका टिप्पणी आणि मस्करी होणार असेल तर ते राज्याच्या विधानसभेला, विधान परिषदेला कदापि मंजूर
हम्म. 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 पण विनोद मान्य करायला काय हरकत आहे? विनोद म्हणून तुम्ही सोडून द्यायला पाहिजे होतं.
नाही. असा विनोद म्हणून सोडून गेलं तर साहेब कोणी उठून सोम्या गोम्या टोम्या उभा राहील, कोण कुणाल कामरा, काय त्याची अवकात?
तेच आमचं म्हणणं आहे. कोण कुणाल कामरा, तुम्ही काय एवढं सिरियस घेताय?
नाही नाही, असं आहे की साहेब हक्कभंग समितीला एक विशेष न्यायाचा दर्जा आहे.
होय.
त्या खुर्चीवर बसल्यानंतर मी आमदार नसतो, मी हक्कभंग समितीचा अध्यक्ष असतो.
हम्म.
त्यामुळे एक न्यायिक प्रक्रियेमध्ये बसलं असताना मला समांतर पद्धतीने प्रत्येकाच्या गोष्टी ऐकाव्या लागतात.
हम्म. हम्म.
जर माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या वतीने जर कोणी हक्कभंग आणला असेल तर त्याचं म्हणणं ऐकून घेऊन त्या समितीमध्ये सर्वच पक्षाची लोक असतात.
हम्म. बरोबर.
शिवसेनेचे आहेत, उबाठाचे आहेत, काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, सर्वच आहेत, भाजपाचे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामध्ये सर्वानुमते आम्ही ती नोटीस दिली.
अच्छा.
काय होतं की अनेक ह्या अगोदरची पण प्रकरणं आहेत, अनेक लोकांना शिक्षा झाल्या आहेत, 90-90 दिवसाची देखील शिक्षा झाली.
हम्म. म्हणजे आमदारांनी मारामारी केलेलं चालतं पण विनोद केलेलं चालत नाही, हे कसं तुम्ही पटवून देणार लोकांना?
हक्कभंग आणायला पाहिजे कोणीतरी, त्यांनाही घालू जेलमध्ये. हक्कभंग
कुठे घातलं? कुठे घातलं? तुमच्या समोर घडलं, तुमच्या दारामध्ये घडलं.
हो, पण हक्कभंग समितीची साहेब एक प्रक्रिया आहे, सुमोटो करता येत नाही ना, नाही तर मी निश्चित केली असती.
सुओमोटो नाही का तुम्ही करू शकत?
निश्चित केली. सुमोटो करता येत नाही, त्याला सभागृहात आधी पत्र द्यावं लागतं, सभागृहाने ते मान्य करावं लागतं आणि त्यानंतर सभापती त्याला मान्यता देऊन ते आमच्याकडे येतं आणि मग त्यानंतर ती प्रक्रिया आम्ही पुढे सुरू करू.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.